Hi friends, welcome back to my channel Create with Kalpana. तुमचं माझ्या मोठ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. बघा, मी इथं दाखवत आहे, मी माझ्या माहेरी आलेली आहे आणि भावानी आणि वहिनीसोबत मी आणि मुलांसोबत इकडं ट्री रेस्टॉरंट आहे आणि tree cafe पण म्हटलं जातं याला. आणि मी पहिल्यांदाच आलेली आहे इकडं रिंग रोड साईडला आणि खूप छान असं आहे, मुलांना खेळायला वगैरे आहेत. हे माझ्या दोन बहिणीच्या दोन मुली, एक सोनाक्षी, राज आणि नभा, शशांक असं खेळताना दिसत आहेत. गेल्या गेल्याच ते खेळायला सुरुवात केली त्यांनी आणि आमचा व्हिडिओ कर, व्हिडिओ कर, घसरगुंडीवरून वगैरे खेळताना त्यांनी खूप मजा मस्ती केली. आणि त्यानंतर बघा, हे दोघं पण असं घसरगुंडी खेळत होते. आणि त्यानंतर मी असं तिथलं थोडंसं व्ह्यू घेतलेलं आहे. त्यानंतर असं गोल फिरायचे ह्याच्यावरती दोघं बसलेले आहेत. नभा बसलेली आहे आणि तो शशांक असं तिला फिरवताना दिसत आहे. आणि बघा, आणि खूप मजा मस्ती अशी केलेली आहे. त्यानंतर आम्ही खायला मागवलेलं होतं. त्यानंतर मंचुरियन, पिझ्झा, चीज पिझ्झा आणि शेजवान न्यूडल्स असं मागवलं होतं. बघा, तुम्हाला त्याचा बाईट्स काढताना पण दाखवलेला आहे. प्रतिभा, कुणाल, आम्ही सगळेच असं खाताना, मजा मस्ती करताना सगळे आम्ही दिसत आहोत. बघा, कोण सॉस घालते, कोण काही खाते, कोण काही खाते. मी पण इथं दिसत आहे बघा तुम्हाला खाताना शेजवान न्यूडल्स मी पण पहिल्यांदाच खाल्लेला आहे. त्यानंतर शशांक आणि मी असं फिरत होतो त्यावेळेला आणि त्याला व्हिडिओ करायला आवडत नाही आणि मग मी पण छान असं झाडामधून फिरलेली आहे. त्यानंतर आम्ही लास्टला कॉफी मागवली होती. मी विदाऊट शुगर मागवलेली होती कॉफी, पण छान झाली होती. असा टेस्ट पण छान आला होता विथ चॉकलेट. अशी छान तिथं जेवायला पण असं छान मिळतं. खूप छान रेस्टॉरंट आहे आणि फॅमिलीसाठी सुद्धा चांगलं आहे, कपल्ससाठी सुद्धा चांगलं आहे. असं बसायची व्यवस्था फार मस्त केलेली आहे. पाणी वगैरे सगळ्यांनी असं खाणं पिणं असं एन्जॉय केलेलं होतं. आणि नभा म्हणत होती, माझा व्हिडिओ कर मग आतू, आणि खूप छान झाले म्हणून कॉफी सांगत होती, सगळ्यांना कॉफी प्यायला या म्हणून सांगत होती. त्यानंतर असं खूप असे शेवरीचे झाडं आहेत आणि खूप असं घनदाट त्याची सावलेली होती आणि असं थंडगार वातावरण होत होतं की ऊन जाणवतच नव्हतं. आणि सध्या तर पावसाळ्याचे दिवस आहेत, आपल्याकडे पाऊस भरपूर झालेला आहे, पाण्यातच पाऊस. रील्स व्हायरल झालेले आहेत लातूरच्या, तुम्ही बघितल्याच असतील. आणि त्यानंतर कुणाल आणि प्रतिभा असं रील्स करत होते, फोटो काढत होते. त्यानंतर मुलांची मजा मस्ती पण चाललेली आहे आणि मी पण थोडासा थोडासा त्या झाडांसोबत व्ह्यू घेतलेला आहे. पुन्हा ईश्वरी म्हणत आहे की आपण फोटो काढू, फोटो काढू म्हणून ती मला बोलवत आहे. त्यानंतर मग आम्ही पण फोटो काढायचा निर्णय घेतलेला आहे. बघा, मी आणि तिघी, ईश्वरी, राज आणि सोनाक्षी सोबत थोडेसे रील्स केलेले आहेत. आणि बाहेर गेल्यानंतर मजा मस्ती होतीच असते. त्यानंतर परत एकदा नभा म्हणत होती की माझा यूट्यूब चॅनलवर तू व्हिडिओ टाक म्हणून. आणि दोघं काय करत होते बघा, एकमेकाचा झोका घेऊन शशांक आणि नभा खेळत होते. वेगवेगळ्या पोज देऊन असं व्हिडिओ काढ असं म्हणून सांगत होते. आणि त्यांनी खूप इतकी मजा मस्ती केली की विचारूच नका. आमचा टाईम कसा स्पेंड झाला काही कळालंच नव्हतं. आणि त्यांनी आपला म्हणजे मुलं तर खेळणारच, मुलं खेळल्याशिवाय कोण खेळणार नाही तर. आणि तिथला पूर्णच मी व्ह्यू तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. असं शेड पण केलेले आहे, मोठं शेड तर केलेलंच आहे, पण जिथे तिथं असे टेबल ठेवून असे शेड केलेले आहेत. मुलांना घसरगुंडी, झोका, मोठ्यांसाठी झोका, परत सीसॉ, बदक, परत असे विविध खेळणे आहेत तिथं. बर्थडे पार्टी असे छोटे मोठे हे पण केले जातात, फोटोशूट पण होतो इथं. आता प्री वेडिंग पण शूट केली जाते इथं. सगळंच सध्या उन्हाळ्यामुळं खालचं गवत हे झालेलं आहे, पण आता पावसाळ्यात परत हे इथं हिरवळ चालू होईल. आणि त्यानंतर बघा ह्या तिघी पण बसलेल्या होत्या, राज, सोनाक्षी आणि ईश्वरी. त्याच्यासोबत नभा पण बसलेली होती, मला पण बसायचे, मला पण बसायचे म्हणून. आणि शशांक झोका देत होता. आणि बघा तिला झोकाच घेता येत नव्हता म्हणून. आणि पुन्हा शशांक पण बसलेला होता सोनाक्षीसोबत, त्यालाही मोठ्या बहिणीसोबत खेळायला आवडतं आणि तोही झोका खेळत होता. त्यांनी मनसोक्त असा आनंद हा हे केलेला आहे. आणि निसर्गाच्या वातावरणात खूप छान असं वाटतं की घरातून जरा बाहेर मुलांना नेल्यावर शाळा घर शाळा घर ते कंटाळून जातात. आणि उन्हाळ्यात मामाच्या सुट्टीला आल्यानंतर कुठंतरी फिरायला असं जावंच वाटतं. त्यानंतर सगळ्यांनी असं एन्जॉय केलेलं होतं. त्यानंतर मग मलाही मोह आवरला नाही. मी, नभा आणि मी, प्रतिभा पण झोक्यावर बसलेलो होतो. खूप दिवसांनी मी झोक्यावर बसलेले. माझ्या घरातला झोका आहेच, पण मी कधी असं बसत नाही. आणि त्यानंतर मधून पण मी घेतले बघा, इकडं पण शेड आहे आणि इकडं पण शेड आहे. त्याच्यानंतर आम्ही मध्ये इकडं गेलेलो होतो आणि आम्ही परत निघालो. परत निघाल्यानंतरही बघा तिथं असंच पूर्ण झाडी झुडपी होती त्या साईडला. आणि मग त्याच्यानंतर लेक पण होतं, तलाव पण होता तिथं, तळं पाणी साचवलेलं. आणि ढगाळ वातावरण झालेलं होतं. संध्याकाळची वेळ होती, 6, 6:30, 7च्या दरम्यान झालेले, 6 दरम्यान झालेले असते. आणि रस्त्यावरून येणार जाणार. आणि त्यानंतर आम्ही आणि एका लक्ष्मी मी आणि इथं बघा, मी तुम्हाला खूप घेतलेला आहे, दाखवलेला होता.
सोने सोने तेव्हा.
इथं बारदाण्याचे पोते जे प्लास्टिक असतात, जे माल वगैरे भरले जातात, ते तयार केले जातात मोठ्या कच्च्या मालापासून आणि ते कट करून व्यवस्थितरित्या प्रिंटिंग पण केलेली जाते. इथं नभा पण उभारलेले बघा. हे मोठमोठ्या अशा प्रिंटिंगच्या मशीन आहेत आणि त्याला शिवलं पण जातं व्यवस्थितरित्या आणि ते गोल करून त्याला पाठवलं जातं ज्यांचे ज्यांचे ऑर्डर आहेत ते. तुम्हाला पण ऑर्डर करायचे असेल तर मी वर स्क्रीनवर त्याचा नंबर देईन, त्यावर तुम्ही डिस्क्रिप्शन आणि प्रिंटिंग करून आहे घेतलेला होता.
जाओ.
खूप छान असं प्रिंटिंग केलं होतं आणि मोठमोठ्या मशिनी असल्यामुळं. आणि त्यानंतर बघा, आणखीन एकदा ते तिघी असं झोका खेळत होत्या, त्यांचा व्ह्यू घेतलेला आहे. आणि लास्टला बघा, त्या खूप असं एन्जॉय करत होत्या आणि मला तो राहवला नाही म्हणून मी घेतलेला. आणि आम्ही काही फोटो काढल्या होत्या, त्याचा पण व्ह्यू घेतलेला आहे. या दोघी तिघींनी मिळून पोज देऊन, वेगवेगळ्या पोज देऊन फोटो काढलेले आहेत. त्यानंतर बघा, इथं शशांक पण म्हणला माझाही फोटो काढ एक, मग त्याचाही फोटो काढला. पुन्हा सोनाक्षी असं झाडाला धरून फोटो काढलेला आहे. झाडांचा व्ह्यू फारच मस्त येत होता. त्यानंतर मी एंट्रन्सला काढलेला फोटो. माझा कॉडसेट कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. मी पण असे वेगवेगळ्या पोज दिलेले आहेत. मी कॉडसेट मागवलेला होता, खूप सुंदर आणि कमी किमतीत आलेला होता, म्हणून म्हणलं चला घालूयाच आपण. मी बिना ओढणीचा ड्रेस घालत नाही, पण ते त्याच्यावर चांगलं वाटत नव्हतं म्हणून मग मला मुलींनी काढायला लावली. पुन्हा सोनाक्षी, ईशानं, ईश्वरींनी फोटो काढलेला, पुन्हा सोनाक्षी. त्यानंतर तिथं मागं शूट चालली होती, ते पण इथं क्लिक झालेलं आहे. ईश्वरीनं काढलेले फोटो, पुन्हा सोनाक्षी, पुन्हा इथं नभा पण खेळताना फोटो काढलेला आहे बघा. त्या ह्याच्यावर गोल ह्या फिरण्यावर सिसो काय म्हणतात त्याला, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू.